महापालिका कार्यक्षेत्रातील घरगुती वापरासाठी असलेल्या नळसंयोजनाचे थकीत देयक चालू वर्षाच्या मागणीसह एकरकमी भरणा केल्यास प्रशासकीय आकारामध्ये शंभर टक्के सूट लागू करण्यात आली असल्याची माहिती पालिका आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांनी दिली आहे. थकीत पाणीपट्टी बिलावर शंभर टक्के इतकी भरीव सवलत जाहीर करण्यात आल्यानं नागरिकांना आर्थिक दिलासा मिळणार असून या योजनेचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन आयुक्तांनी केलं आहे. ठाणे महापालिकेनं पाणीपट्टी वसुलीची मोहीम हाती घेतली असून जे नागरिक पाणीपट्टी भरणार नाहीत अशा थकीत बिलधारकांचे नळसंयोजन खंडित करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी पाणीपट्टी भरून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. ही योजना एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत लागू राहील. या योजनेचा लाभ घेऊन थकीत आणि चालू पाणी देयकाची रक्कम पूर्णपणे भरून त्यावरील प्रशासकीय आकारामध्ये शंभर टक्के सूट सवलत योजनेचा लाभ नागरिक घेऊ शकतील. या धोरणात्मक निर्णयापूर्वी ज्या घरगुती पाणी बिल धारकांनी पाणीपुरवठा देयकं जमा केली असतील अशांना सदरची सवलत योजना लागू असणार नाही. तसंच ही योजना व्यावसायिक संयोजनधारकांना लागू असणार नाही. जे नागरिक एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत आपली थकबाकीची रक्कम प्रलंबित ठेवतील अशा खातेदारांवर जप्ती कारवाई तात्काळ प्रस्तावित करून नळ संयोजन खंडित करणं, मीटर रूम सील करणं आणि पंप जप्ती अशी कारवाई होईल असं आयुक्तांनी यावेळेला नमूद केलं आहे. या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्यासाठी प्रभाग समिती स्तरावर माहिती फलक लावण्यात यावेत आणि सदर योजना प्रभावीपणे राबवावी अशी सूचना आयुक्तांनी केली आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा असं आवाहन पालिका आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांनी केलं आहे.